mi Savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi Savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका Kavita Murumkar यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi Savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. निश्चयानं स्वतःला सावरलं. आता दुःख करायला सवड नव्हती. शाळेची पटसंख्या वाढवायची होती. घरोघरी जाऊन माया बहिणींना शाळेत पाठवा म्हणून विनंती करायची होती. रोज मी शाळेत जाताना रस्त्यात माझ्या अंगावर कोणीतरी दगडधोंडे मारत असायचं, पण त्या दिवशी तर एका भटानं अंगावर शेण फेकलं. काल तर कहरच झाला. शेणाचा दगडधोंड्याचा मार चुकवीत रस्त्याच्या एका कडेनं जात होते तर वरच्या मजल्यावरनं एकानं अंगावर बादलीभर पाणी ओतलं. एक धटिंगण माझ्यासमोर आला आणि माझा रस्ता अडवत म्हणाला, मुलींना महार मांगांना शिकवण्याचं तू बंद केलं नाहीस तर तुझी आबरू शाबूत राहणार नाही. माझ्या सहनशीलतेचा अर्थ कोणी दुबळेपणा घेत असेल. मी पदर खोचला. शाळा बंद कर म्हणून माझी अब्रू शाबूत न ठेवण्याची धमकी देणाऱ्या त्या धटिंगणा सर्व शक्तीनिशी लागोपाठ 2-3 थापडा दिल्या. तो धटिंगण कोलमडत रस्त्यात पडला. शूद्रांच्या केविलवाण्या स्थितीनं दुःखी कष्टी झालेलं माझं मन माझ्या शब्दातून डोकावत होतं. मी लिहिलेल्या त्या कवनावरून मी सहजपणे हात फिरवला. सृजनाचा तो दाहक शब्द मोहर होता. मी विचार करीत गेले, तसं लिहित गेले. त्या दाहक परिस्थितीवर आता रडून चालणार नव्हतं, तर त्यावर उपाय करणं गरजेचं होतं. उजेडाच्या वाटेवर सगळ्यांनाच घेऊन जायचं होतं. मी लिहित राहिले, मनातील सारे कागदावर उतरवीत राहिले. एकच शत्रू असे आपला, काढू पिटून मिळून तयाला, त्याच्याशिवाय शत्रूच नाही, शोधून काढा मनात नाही. सांगते पहा दुष्ट शत्रूचे नाव नीट ऐकरे तयाचे, अज्ञान. मी लिहिण्यात इतकी मग्न झाले की ज्योतिराव खोलीत आलेलंही कळालं नाही. अंगातली बाराबंदी खुंटीला अडकवीत ते म्हणाले, एवढं मग्न होऊन काय लिहितेस सावित्री? हां जी, काही नाही, उगीच काहीतरी, तसं काहीच नाही. ज्योतिराव खळखळून हसत म्हणाले, हे काय बुवा, काही नाही, उगीच काहीतरी, तसं काहीच नाही म्हणजे आम्ही नेमकं काय समजायचं? मास्तरीणबाईंचं बोलणं आता उमजे ना बुवा.
म्हणत ज्योतिरावांनी तो कागद डोळ्यासमोर धरला. कौतुकाने ते वाचू लागले. सावित्री, कवन रचतेस तू? अरे वा, शाबास. जी, मनात आलं ते कागदावर उतरवलं. सावित्री, असंच मन शब्दबद्ध करत जा. चांगलं लिहितेस तू. स्त्रिया अत्यंतिक बुद्धिमान असतात हेच खरं. आजवर शिकणारी सावित्री न्याहाळली, शिकवणारी सावित्री पाहिली, आता लिहिणारी सावित्री अनुभवतोय. सावित्रीचा मुळाक्षरांपासून सुरू झालेला प्रवास आता कवनांपर्यंत आलाय. आनंद वाटतोय सावित्री. जी, समद तुमच्यामुळंच धनी. तुम्ही तर मला शिकवलं. अडाणी सावित्रीच्या हातात पाटी पेन्सिल देऊन समस्त स्त्री जातीचा उद्धार केलात. सावित्री, तू तुमच्यामुळे धनी म्हणून सारं श्रेय मला देतेस, हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला. पण एक गोष्ट मी पुरेपूर जाणतो की ही सावित्री स्वयंप्रेरित आहे. तुझा मुळाक्षरांपासूनचा प्रवास ही तुझी आस होती. मी दाखवलेल्या काटेरी मार्गावरून जाणारी पावलं सावित्रीची पावलं आहेत. काटे रुतलेल्या पावलातलं रक्तही सावित्रीचंच रक्त आहे, सावित्रीचं रक्त. धनी, आजचा काट्याचा रस्ता उद्या फुलांचा होईल, सोन फुलांचा. माझ्या या माय भगिनी याच सोनफुलावरनं पावलं टाकीत यशाची नवनवीन शिखरं गाठतील. आज ब्राह्मणाच्या गुलामगिरीत असलेल्या माझ्या ब्राह्मण, माळी, कुणबी, महार, मांग बंधू भगिनी उद्या सन्मानाचं जीवन जगतील. होय, सन्मानाचं जीवन. सावित्री, किती सुंदर बोलतेस तू, किती दूरदृष्टीचा विचार करतेस. जी, समजा तुमच्यामुळंच, तुमच्या सहवासामुळं. हे बघ, पुन्हा सारं श्रेय मलाच देतेस सावित्री. जी, तुम्ही म्हणताय काटेरी रस्त्यावर सावित्रीची रक्तबंबाळ पावलं आहेत, पण ती कुणाची सावित्री? कुणी शिकवलं तिला? कुणी टाकलं तिच्या ओंजळीत विद्येचं ते तेजस्वी दान? अंधाराला छेदणारे प्रकाशाचे कवडसे पकडण्यासाठी कुणी केली तिच्या हाताची ओंजळ? या साऱ्या प्रश्नांना एकच उत्तर आहे, ते म्हणजे ज्योतिराव फुले. माझं बोलणं ऐकून हळव्या कातर आवाजात ज्योतिराव पुटपुटले, सावित्री. त्यांच्या त्या हळव्या हाकेला मी डोळ्यांनी प्रतिसाद दिला. पहाट होती. मंद गार वारा सुटला होता. कंदिलाचा उजेड पिठूर चांदण्याच्या उजेडासारखा वाटत होता. चुलीवर आंघोळीला पाणी तापवायला ठेवलं. झाडलोट केली. तापलेलं पाणी घंगाळात ओतून घेतलं. आज केसांवरून पाणी घेतलं. ओल्या केसांचा सैलसर आंबाडा बांधला. फणीपेटीच्या करंड्यातली कुंकवाची चिमट घेऊन हळूवारपणे लाल भडक आडवं कुंकू ल्याले.
केसातील पाणी थेंबा थेंबातून निथळत होतं. अंगातली चोळी ओली झाल्यानं पहाटवारा अधिकच बोचरा वाटत होता. मी दळण दळायचं म्हणून जरा लवकरच उठले होते. सुपात जोंधळे काढले. ढिला झालेला जात्याचा खुंटा नारळाचं केशर पिंजून घट्ट बसवला. जात्याजवळ बसले. उजवा हात जात्याच्या खुंट्याला तर डाव्या हातात सुपातल्या जोंधळ्याची मूठ हळूहळू जात्यात टाकीत होते. बांगड्यांची किणकिण मंजूळ वाटत होती. मी दळू लागले. जात्यातून पीठ पडू लागले तसं माझ्या ओठातून ओव्या पडू लागल्या. रात्री झोपताना मी ज्योतिरावांवर एक कवन रचलं होतं. हातात टाक घेऊन ज्योतिरावांविषयी कवन लिहित होते तेव्हा त्यांची चाहूल लागली आणि मी ते पटकन दडवून ठेवलं. तेच रात्री लिहिलेलं कवन आता ओवी बनून ओठांवर तरळत होतं. मी गुणगुणू लागले. माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद जैसा मकरंद कळीतला. माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद जैसा मकरंद कळीतला.